नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण हॉटेलपेक्षा भारी आणि घरच्या घरी चिकन मसाला अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा तो आज आपण बनवूया. तर आज आपण अगदी घरच्या घरी आणि सहज कुणालाही बनवता येईल अशा पद्धतीने आपण हा चिकन मसाला बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी 1.5 किलो असं चिकन घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ धुवून मी 2 ते 3 पाण्यानं घेतलेलं आहे. तर याला आता आपण मॅरिनेशन करूया. त्याच्यासाठी पहा, इथे मी चिकनच्या अंदाजावर मीठ घ्यायचं आणि इथे मी 2 चमचे धनापूड घेतलेली आहे आणि अर्धा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तर हे मसाले आपल्याला याच्यात मिक्स करायचे आणि हे मिक्स करायच्या वेळेलाच आपल्याला याच्यात एक पळी असं तेल घालायचं. मॅरिनेशन करताना त्याच्यात जर तेल घातलं तर अगदी मस्त चिकनला अशी चव येते. तर आता सगळीकडून असं मिक्स करून घेऊया. हळद मीठ सगळं असं मस्त मिक्स झालेलं आहे चिकनला. तर हे चिकन आपल्याला मुद्दामहून असं मॅरिनेटसाठी ठेवायचं नाही. हे कसं आपण कांदा वगैरे फ्राय करेपर्यंत 10 ते 15 मिनटं जातात मसाला फ्राय होईपर्यंत सगळा, तोपर्यंत चिकन आपलं चांगलं मॅरिनेट होतं, म्हणून हे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं. तर आता आपण पुढची तयारी करूया.
आता टोप गरम करायला ठेवलेला आहे. तर त्याच्यात पहा, 3 असे मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत. तर हे जितके बारीक आपल्याला कापता येतील तितके बारीक असे कापून घ्यायचे आणि ह्या कांद्यात आपल्याला 3 पळ्या असं तेल घालायचं, कारण कसं कुठल्याही नॉनव्हेजच्या रेसिपीला तेल जरा जास्त लागतं, त्याच्याशिवाय ती चमचमीत अशी होत नाही. आणि आता कांदा आपला फ्राय करूया. तर कांदा आपला अर्ध्यावर असा फ्राय झाला, हे बघा, पूर्णतः फ्राय नाही झालेला, अर्ध्यावर फ्राय झालेला आहे. तर त्याच्यात आपल्याला खडे मसाले घालायचे. तर खडे मसाले पहा, तर इथे 2 तमालपत्र, एकच पान आहे पण 2 तुकडे, एक दालचिनीचा तुकडा, 2 चक्री फूल, 4 हिरव्या वेलची आणि एक मोठी वेलची, मसाला वेलची म्हणतात तिला, आणि हे 4 लवंगा, 7 ते 8 अशी काळी मिरी आणि 1 चमचा बडीशोप आणि 1 चमचा शहाजिरे. याच्या जागी आपण साधे जिरे वापरले तरीही चालतात. तर हे मसाले आपल्याला याच्यात परतून घ्यायचे. आणि आता हे मसाले घातल्यानंतर कांदा आपल्याला चांगला असं गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आणि कांद्यासोबत कसं मसालेही मस्त आता फ्राय होतील. आणि सुरुवातीला जर मसाले घातले तर मसाले करपतात, त्याच्यामुळं सुरुवातीला मसाले घालायचे नाही.
तर कांद्याला मस्त आपल्या गोल्डन रंग यायला लागलेला आहे. तर याच्यात आपल्याला आता 2 चमचे असे भरून आलं लसूण पेस्ट घालायची आणि आता मस्त असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे याच्यासोबत आलं लसूण पेस्टही मस्त अशी फ्राय होईल. तर हे पहा, आलं लसूण पेस्टही मस्त अशी फ्राय झालेली आहे कांद्यात. तर आता याच्यात आपल्याला इथे पहा, इथे मी 3 टोमॅटो असे मिक्सरला बारीक करून याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे कच्च्या मोडीवर होते त्यामुळे पूर्णतः लाल दिसत नाहीत. याच्यात मी दुसरं काही घातलेलं नाही. तर ही पेस्ट आपल्याला याच्यात घालायची आणि ही पेस्ट मस्त 2 ते 3 मिनिट अशी तेल सुटेपर्यंत आपण हिला फ्राय करूया. तर हे पहा, मस्त असं टोमॅटोच्या पेस्टला आणि कांद्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर याच्यात आता आपल्याला मसाला घालूया. तर हे पहा मसाला. तर इथे मी एक मोठा चमचा असं लाल तिखट घेतलेला आहे. हे आपल्या आवडीवर घ्यायचं, कमी किंवा जास्त. हे लाल पण आहे आणि तिखट पण आहे. आणि इथे मी एक 10 वाली छोटी चिकन मसाला पुडी घेतलेली आहे. तर आता हे दोनच मसाले आपल्याला आता घालायचे, कारण आपण धनेपूड वगैरे चिकनमध्ये घातलेली आहे. तर आता हे 1 ते 2 मिनिट मस्त मिक्स करून घेऊया. आणि मसाला घातल्यानंतरही 1 ते 2 मिनिट असं फ्राय केलेलं आहे. तर मस्त याला तेल सुटलेलं आहे. याच्यात थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आणि आता आपण मॅरिनेशन केलेलं चिकन घालूया, कारण हा सगळा मसाला परतेपर्यंत 10 ते 15 मिनिट झालेले आहेत, तोपर्यंत आपलं चिकनही मस्त असं मॅरिनेशन झालं. आणि ह्या चिकन मसाल्यात आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही. चिकनला जे स्वतःचं पाणी सुटतं त्याच पाण्यात आपल्याला हा चिकन मसाला तयार करायचा आणि चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर हे चिकन सगळं असं मिक्स केलेलं आहे. तर हे पहा, याला आता मिठामुळे पाणी सुटायला लागलेलं आहे. तर आता आपल्याला हे मोठ्या गॅसवर शिजवायचं नाही आणि अगदी बारीक गॅसवरही शिजवायचं नाही, तर मध्यम गॅस ठेवायचा आणि झाकण ठेवून आपल्याला हे 10 ते 15 मिनिट शिजवायचं. आणि मधी कसं 2-2 3-3 मिनिटाच्या अंतराने आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं खालीवर करून, कारण याला झाकण ठेवल्यानंतर याला मस्त असं पाणी सुटेल.
आणि स्वतःच्याच पाण्यात शिजल्यामुळं याची चव अगदी भन्नाट येते. तर आता हे झाकून ठेवूया. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत, तर आपण उघडून पाहूया. तर हे पहा, मस्त आपलं चिकन असं शिजत आहे. हे पहा, मस्त चिकनला पाणीही सुटलेलं आहे. तर आता आपण असं एकदा खालीवर करूया आणि परत झाकून ठेवूया. आणि मस्त सगळं खालीवर मी एकदा केलेलं आहे. तर आता आपण झाकून ठेवूया आणि आणखी एकदा आपण मध्ये चेक करायचं आणि नंतर मग शेवटला शिजलंय का कसं पाहायचं.
तर चिकनला आपल्या 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तर आता पहा मस्त असं चिकन आपलं, हे पहा पाणीही मस्त सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीही मस्त पहा अशी झालेली आहे दाटसर. आणि एकदा असं मस्त खालीवर करून घ्यायचं आणि चिकन असं शिजलंय का कसं पाहूया. चिकनही मस्त आपलं शिजलेलं आहे, कारण ते गरम आहे म्हणून ते धरता येणार, पण ते पूर्णतः मस्त शिजलेलं आहे. तर 1 ते 2 मिनिट आपल्याला आता याला असं उघडं ठेवायचं आणि उघडं असं शिजवून देऊया 1 ते 2 मिनिट, म्हणजे कसा अगदी मस्तच कट येईल त्याला, कारण झाकून ठेवल्यावर जास्त कट येत नाही, तर असा मस्त कट येईल. तर 2 मिनिट आता असं आपण शिजवून देऊया. तर हे पहा 1 ते 2 मिनिट मस्त आता चिकन मसाला आपण झाकण काढून शिजवलेला, तर पहा अगदी मस्त झालेला आहे आणि रंगही पहा, चिकन मसाला आता आपला खाण्यासाठी तयार आहे, अगदी मस्त होतो. अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा. आणि आजची चिकन मसाल्याची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.